मला ना इथे आल्यावरती खूप भारी फील होतं. हे वातावरण अगदी मनाला भिडून जातं. आपल्याला ज्या गोष्टी आवडतात ना, ते कधीच तशा राहत नाहीत. शेवटी बदल हा जीवनाचाच भाग असतो.
का रे, असं का बोलतोयस? सगळ्या गोष्टी तिथेच राहणार आहेत. काय बदलणार बिदलणार नाही. काय सागरदा?
काय ना रे, त्याच्या पप्पांची बदली झाली आहे, त्याच्यामुळे तो असं बोलतोय. बहुतेक त्यांची शिफ्टिंग पण झाली आहे. आज संध्याकाळी निघतील पण.
काय एवढं सगळं झालं आणि तू मला सांगितलं पण नाहीस?
अरे नाही, सगळं अचानक झालं. तुला लगेच बोललो असतं तुला वाईट वाटलं असतं, म्हणून बोललो नाही.
म्हणजे तू आता आम्हाला विसरून जाणार?
अरे यार, असं कसं विसरेल? आपल्या खूप साऱ्या आठवणी आहेत. चल, मला आता निघायला हवं. आमची आता गाडी आहे.
ठीक आहे मग, जा तू. अधूनमधून कॉल करत जा आणि स्वतःची काळजी घे. ठीक आहे मग, जा जा. अरे यार, आता हा विसरून जाईल आता आपल्याला.
असंच कसं विसरून जाईल? एवढ्या सगळ्या आठवणी ज्या आहेत आणि आपण जे पेरलंय तेच उगवणार आहे. येईल की तो आपल्याला भेटायला. मित्र किती दूर असला तरी मित्र मित्रच असतो. चल, तो करेल कॉल आपल्याला.
हो रहा है जो हो रहा है, क्यों तुम न जानो ना हम.